नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आपण होतो कोल्हापूरच्या सोलो ट्रिपवर आणि त्याच्याच चौथ्या आणि शेवटच्या भागात तुमचं स्वागत आहे. तर पन्हाळा एक्सप्लोअर केला आणि मी पोहोचले पंचगंगा घाटावर. इथे 5 नद्यांचा संगम होतो, म्हणूनच याला पंचगंगा घाट असं नाव पडलं. इथे ज्योतिबाची जत्रा होती, त्याच्यामुळे बरेचसे भाविक नदीमध्ये स्नान करत होते आणि बाकीच्या सगळ्या ज्या विधी होत्या त्या चालू होत्या. त्यानंतर इथे बरीचशी मंदिरं आहेत प्राचीन, काही पाण्याखाली गेलेली तुम्हाला दिसत असतील आणि असा सुंदर नजारा होता. ते बघून झाल्यावर इथे मला शिवाजी महाराजांचं मंदिर असल्याचं कळलं, पण तिथे एंट्री नव्हती. त्यानंतर मी पोहोचले new शाहू पॅलेसमध्ये. छत्रपती शाहू महाराजांनी हा पॅलेस बांधलेला आणि त्याचा खालचा मजला जो आहे तो म्युझियम म्हणून लोकांसाठी खुला केला गेला आहे. त्या काळी शाहू महाराजांच्या काळी त्यांचे जे काही शस्त्र होते, त्यांची वस्त्र होती, त्यांच्या काळात वापरल्या जाणाऱ्या सगळ्या वस्तू, त्यांनी शिकार केलेल्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टींचं म्युझियम आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा, पाहण्यासारखं आहे आणि खूप सुंदर पद्धतीने मेंटेन केलेलं आहे. इथे तुम्ही तोफा वगैरे बघत असाल, संपूर्ण पॅलेस पण तुम्ही बघत असाल तर तो खूप जुना आहे, पण तसं वाटत नाही. खूप सुंदर पद्धतीने त्यांनी मेंटेनन्स केलेला आहे या राजमहालाचा. सो खरंच खूप बघण्यासारखी वास्तू आहे. आणि सेकंड फ्लोअरवर आत्ताचे छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांची फॅमिली राहते. सो इथे बघा, तुम्हाला पन्हाळ्याची प्रतिकृती दिसत असेल तर हा एक छान सेटअप त्यांनी केलेला आहे. त्यानंतर मी परत आले हॉटेलवर आणि कोल्हापूरचा famous दावणगिरी लोणी dosa मी ट्राय केला. मला जाऊन ट्राय करता आला नाही, पण मी ऑर्डर केलेला आणि खरंच खूप सुंदर लागतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि मी निघाले दुसऱ्या दिवशी सकाळी परतीच्या प्रवासाला. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये आपण भेटत राहू. तोपर्यंत stay tune, take care, bye bye.